Chandrapur panchayat समिती अंतर्गत असलेल्या दुर्गापूर केंद्रातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिनाळा येथे पालकांकडून मिळालेल्या वारंवार तक्रारींच्या पार्श्वभूमीवर आज प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शेकडो विद्यार्थी शिकणाऱ्या या शाळेतील पिण्याच्या पाण्याची अवस्था अत्यंत दयनीय असून विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करणारी आहे. शाळेच्या मागील बाजूस असलेली जुनी विहीर पूर्णपणे झुडपांनी वेढलेली असून परिसरात मोठी अस्वच्छता आहे. याच विहिरीचे पाणी मोटरद्वारे वर चढवून टाकीत साठवले जाते आणि तेच पाणी विद्यार्थ्यांना पिण्यास दिले जाते. फिल्टरविना अप्रक्रियायुक्त आणि अस्वच्छ पाणी मुलांना पाजले जात असल्याचा धक्कादायक प्रकार प्रत्यक्ष पाहणी दरम्यान उघड झाला. या दूषित पाण्यामुळे अनेक विद्यार्थी वारंवार आजारी पडत असल्याची माहिती पालकांनी दिली. विशेष म्हणजे सिनाळा गाव हे वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड यांनी दत्तक घेतल्याने मूलभूत सुविधांची जबाबदारी कंपनीवरही आहे. मात्र प्रत्यक्षात कोणतीही प्रभावी उपाययोजना न झाल्याने पालकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. पंचायत समिती आणि स्थानिक प्रशासनाकडे केलेल्या अनेक तक्रारी अद्याप प्रलंबित असल्याचेही दिसून आले. शाळेला भेट देताना विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी, आरोग्य स्थिती आणि पाणी पुरवठ्याबाबतची प्रत्यक्ष माहिती घेण्यात आली. लहान मुलांच्या आरोग्याशी अशा प्रकारे बेजबाबदारपणे खेळत पूर्णपणे अस्वीकार्य आहे. शाळेत शुद्ध फिल्टरयुक्त पिण्याचे पाणी उपलब्ध होईपर्यंत हा प्रश्न गांभीर्याने पाठपुरावा केला जाईल, असा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला. विद्यार्थ्यांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी प्रशासन, पंचायत विभाग आणि WCL यांनी तातडीने एकत्रितपणे उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. सुरक्षित व स्वच्छ पाणीपुरवठा प्रणाली बसविल्याशिवाय हा मुद्दा शांत बसून पाहिला जाणार नाही. Ajinkya Bharat News करिता चंद्रपूर प्रतिनिधी मनोज गोरे.
पुनर्वसन सिनाडा उच्च प्राथमिक शाळा ह्या ठिकाणी मी माझी भेट दिलेली आहे. मी प्रिया खाडे, जिल्हा अध्यक्ष RPI याच्या वतीने मी उपस्थित आहो की मला काही लोकांनी माझ्यापर्यंत म्हणजे जे निरोप आणलेला आहे का ह्या शाळेमध्ये जे योग्य ते पाण्यामुळे काही मुलांना जे आजार होतो आणि जे पाणी त्यांना नळाचं प्यायला देते त्या पाण्यामुळे त्यांना बिलकुल त्यांची तब्येत बरी नसते आणि त्या पाण्यामध्ये योग्य ते म्हणजे फिल्टर जे म्हणून पाणी दिल्या जाते ते फिल्टर पाणी नसल्यामुळे मुलांची ला आजार सुद्धा होऊ शकते अशी भीती त्या मुलांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि ते मुलं काय बोलतात ते आपण ऐकून घेऊया. हा बेटा, पाणी कुठून आणता तुम्ही? पिता कुठलं पाणी शाळेतलं ना? नाही का बरं? पाणी कुठलं पिता तुम्ही? का बरं घरचं पिता? इथं पाणी नाही का? मग इथलं का नाही पित? हा हा
आम्हाला
ताप येतो ह्या पाण्याने. बघा, ह्या बालकाला कुणी सांगितलं नाही आहे आणि ह्या जी शाळेची परिस्थिती आहे, एवढी मोठी आठवीपर्यंत आहे ना ही शाळा, तर जिल्हा परिषद ही आठवीपर्यंत असणारी शाळेमध्ये जे मुलं आज ज्यांना व्यवस्थित बोलता येत नाही, तरी त्या मुलांचा असं म्हणजे मनामध्ये भीती निर्माण झाली की ज्या नळाचं पाणी आम्ही पितो त्याच्यामुळे आम्हाला आजार होऊ शकते. तर मला म्हणायचं आहे की आपण कोणत्या दिशाने चाललो? आज एवढी मोठी शाळा असून जर मुलांना आपण नाही का काळजीपूर्वक जे पाण्याची व्यवस्था देत नसेल तर सांगा मग आपण कोणाकडे मागणी? आणि वारंवार यांची मागणी आहे, शाळेच्या सर्व प्रिन्सिपल पासून तर सर्व शाळेंचे जे कर्मचारी आहे यांची मागणी एकच आहे का आमच्या मुलांना कुठली हानी होऊ नये म्हणून आम्हाला जे पाणी जे पिण्याचं आहे ते व्यवस्थित मिळालं पाहिजे. त्यांची वारंवार जे पुनर्वसन जे ज्यांच्या हद्दीमध्ये जे नाही का गाव आहे तर त्या WCL कडून मागणी आहे त्यांची, तर यांनी जर पूर्ण ही मागणी नाही केल्या तर मी प्रिया खाडे ह्या गोष्टीला उचलून धरून यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. कारण हा एकट्यांचा प्रश्न नाही आहे, अनेक ह्या बालकांचा प्रश्न आहे आणि शिकणाऱ्या उद्याच्या पिढीचा आहे. जर आज आमच्या लेकरांना काही जर हानी पोचली तर याची भरपाई कुणीच देणार नाही. कारण तर वारंवार मागे सुद्धा ह्या ठिकाणी एका मुलांवर नाही का अशी शाळेत शिकणाऱ्या मुलांना नाही का वाघाने पकडलं होतं. तर सांगा किती पट आपण आपल्या लेकरांकडे आम्ही आई वडील जेव्हा लेकरांना आपण टिफिन करून शाळेमध्ये पाठवतात तर ही जबाबदारी शिक्षकाची राहते, म्हणून आम्ही शिक्षकाला दोषी देऊ असं नाही. कारण तर ज्या पद्धतीनं आम्हाला हवी आहे सुविधा, ही सुविधा.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.